मी तुझ्या आयुष्यात एक मित्र म्हणून काय ॲड करू शकतो ज्याच्यामुळे तुझी एक व्यक्ती म्हणून ग्रोथ होईल. ते अशोक शिंदे सर म्हणायचे की हर शॉट शोले की तरह करो, शोले समझ कर करो. हॉरर माझा पर्सनल फेवरेट जॉनर आहे. नातं समजून घेणारं असावं, एकमेकांच्या आयुष्यात व्हॅल्यू ॲड करणारं असावं. आयुष्यात एक खूप मोठं एक ॲक्सिडेंट झालेलं आहे, त्याने त्याची लाईफ पार्टनर, त्याची वाईफ अंबिका गमावलेली आहे.
Tula Japnar Ahe ही नवी मालिका प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला येणार आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे नीरज. खूप सुंदर दिसतोयस, कसा आहेस? एकदम हँडसम लुक. <chuckles>
हाय मेधावी, हाय, नमस्कार सगळ्यांना. Thank you for the compliment, thank you very much.
Thank you. So काय सांगशील एकंदरीत पहिल्यांदा तुझ्या भूमिकेबद्दल, कस कशी भूमिका आहे, काय वेगळेपण आहे?
वेगळं एकूणच शो जरा वेगळा आहे, कारण की बऱ्याचदा आपण ना फक्त फॅन्टसी फिक्शन शो आहे किंवा हॉरर शो आहे असं बोलून आपण सोडतो. इथे तसं नाही आहे. फॅन्टसी फिक्शन जॉनर आहे, पण आहे फॅमिली ड्रामा. बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. माझं कॅरेक्टर जे अथर्व आहे त्याच्या आयुष्यात एक खूप मोठं एक ॲक्सिडेंट झालेलं आहे, त्याने त्याची लाईफ पार्टनर, त्याची वाईफ अंबिका गमावलेली आहे. तर ते एक दुःख आहेच, त्यावर अजून एक जखम आहे की त्याची जी मुलगी आहे तिचा काहीतरी गैरसमज झाला आहे आणि ती ती बोलत नाही आहे, वर्षभर झालं आहे. तर ते त्या जखमेवरचं काय उपचार आहे ते मला ते अथर्वला कळत नाही आहे. तर असा ह्या प्रश्नांची उत्तरं शोधणारा असा एक प्रवास अथर्व करणार आहे.
ओके. सो तुझं कास्टिंग कसं झालं, त्याची काही स्टोरी आहे का, त्याबद्दल काय सांगशील? <chuckles>
कास्टिंग खूप ऑर्गॅनिकली झाली आहे. मी ह्याआधी जो शो करत होतो सारं काही तिच्यासाठी, झी मराठीवरचा शो होता.
हं.
तिकडे अशोक शिंदे सर म्हणायचे की हर शॉट शोले की तरह करो, शोले समझ कर करो.
<chuckles>
तर तेवढंच आपल्या हाता हातात असतं. आपण फक्त आपलं परफॉर्मन्स कंट्रोल करू शकतो. स्टोरी, स्क्रिप्ट, कपडे वगैरे काहीच आपल्या कंट्रोलमध्ये नसतात ॲक्टरच्या. तर I guess तिकडचं काम कदाचित झीच्या टीमनी लक्षात ठेवलं and I am I am quite thankful की त्यांनी मला परत कन्सिडर केलं. मला या शोच्या या कॅरेक्टरसाठी ऑडिशन द्यावं लागलं होतं. चांगला मोठा एक मोनोलॉग होता, पण त्या मोनोलॉगचं इंटरप्रिटेशन मी जे इंटरप्रेट केलं होतं, आणि मोठा मोनोलॉग होता तो खूप, हां, एक ऑलमोस्ट एक अडीच तीन मिनटाचा एक मोनोलॉग असेल तो, मिनिमम अडीच तीन मिनटाचा असेल तो.
हं, हं. हं. हं.
पण त्यात असं उड चढ उतार खूप होतं आणि बरेच वेगळे वेगळे इमोशन्स होते. थोडक्यात अथर्व काय ते त्यातनं आपल्याला कळेल असा तो एक मोनोलॉग होता. त्याचं माझं जे इंटरप्रिटेशन होतं ते डिरेक्टरला खूप आवडलं. मग तो टेक फॉरवर्ड केला गेला चॅनलकडे आणि असं माझं खूप ऑर्गॅनिकली ऑडिशनचं माझं सिलेक्शन झालेलं आहे कास्टिंगचं.
ओके. सेटवरचा पहिला दिवस तो कसा होता, काय वेगळं होतं किंवा अजूनही आठवतोय तो क्षण नेमका कोणता?
ॲक्च्युली आम्ही माझा पहिला दिवस ह्या सेटवर कोणाचाही नव्हता, कारण की सेट तयार झालं नव्हतं.
हं.
तर आम्ही
ओके.
पहिला दिवस कुठे होता माझा? I don't remember.
किंवा सगळं एकत्र पहिल्या दिवशी भेटला तेव्हाच असं काही?
मी एवढं सांगू शकतो की जेव्हा पहिल्यांदा मी हा सेट बघितला, I was मला काय रिॲक्ट करावं ते कळत नव्हतं. एवढं चांगलं प्रचंड असं सुंदर बांधलेला सेट आहे. I I don't know प्रेक्षक प्रेक्षकांना ते इतक्यात बघायला मिळेल की नाही, पण सेट खूप सुंदर आहे.
हं.
ही माझी फर्स्ट रिॲक्शन होती इथे आल्यावर. आणि बऱ्याचदा टेक नसेल किंवा सीन नसेल तेव्हा ना आपापल्या रूममध्ये जाऊन बसावं लागतं. इथे तशी गरज नाही आहे, बाहेर लॉन आहे. एकूणच हे सेट खूप चांगलं. तर जेव्हा टेक नसेल, सीन नसेल तेव्हाही बोर होणार नाही असा एक सेट आहे हा.
ओके. व्ही एफ एक्स यातला फार महत्त्वाचा भाग आहे, तर त्याबद्दल तू काय बोलशील? तू पाहिल्या पाहिल्या तुला नेमकं कसं वाटलं?
अख्ख्या टीमला टीमचं मला कौतुक करायचं आहे. खूप कन्व्हिक्शन दिसून येत आहे ज्या प्रकारे व्ही एफ एक्स वापरतो. I am sure Tu promo बघितलं असेल किंवा प्रेक्षकांनी बघितलं असेल, त्यावरून तुम्हाला क्वालिटीचा एक अंदाज येत असेल की कोणत्या प्रकारचा किती डिटेल्ड व्ही एफ एक्स वापरले वापरला गेला आहे किंवा कसले स्पेशल इफेक्ट्स वापरले गेले आहेत.
हो, हो, येस.
And it is mind blowing. So big congratulations to the team. खूप मेहनत घेऊन आणि चांगले टेक्निशियन्स घेऊन हा शो केला जात आहे. सो व्ही एफ एक्स अप्रतिम आहे आणि असंच असणार आहे.
ओके. सगळ्यात आधी की वेगळेपण तुझ्या कॅरेक्टरचं तुला काय वाटलं जेणेकरून तुला असं वाटलं की हां, की आपण होकार द्यावा या मालिकेला, असं काही? <laughs> कारण आपण सिलेक्शन करतो ना प्रत्येक वेळेस.
त्या टप्प्यावर नाही आहे मी आता. आता मला हां, जेव्हा मी अथर्वचं मला जे थोडक्यात जे मला सांगितलं गेलं होतं, पहिली गोष्ट जी माझ्या डोक्यात आली ती होती अथर्वच्या आयुष्याचं कॉन्फ्लिक्ट होतं खूप मोठं, की तिची स्वतःची मुलगी तिच्याशी बोलत नाही आहे, बायको गेलेली आहे.
हं, हं. हं.
तर या कॅरेक्टरचं खूप मोठे कॉन्फ्लिक्ट आहे. तर ते मला खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि अथर्वचं कॅरेक्टर, सगळेच कॅरेक्टर चांगले लिहिले गेलेले आहेत, सगळ्यांकडे इक्वली लक्ष दिलं गेलेलं आहे. त्यातल्या त्यात अथर्वच्या आयुष्याचं जे कॉन्फ्लिक्ट आहे ते मला सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग वाटलं.
सो हॉरर मालिकेमध्ये आहे, तर हॉरर तू कधी असं अ- अनुभवलंय किंवा तुला कोणता एखादा मूवी आवडतो त्याबद्दल असं काही सांगशील हॉरर संदर्भात?
मला हॉरर असा अनुभव कधी झालेला नाही आहे. I am waiting.
हं.
मला असं असं बऱ्याचदा मी सांगतो असं की यार मला ते अनुभवायचं आहे, मला ते एक्सपिरियन्स करायचं आहे.
हं.
मी स्टोरीज खूप ऐकतो आणि मला असं की यार तुझ्यासोबत झालं आहे, माझ्यासोबत कधी होणार मला माहीत नाही. So I am looking forward to that experience. Having said that, horror माझा पर्सनल फेवरेट जॉनर आहे. तर कुठली हॉरर जॉनरची मूवी जर रिलीज हो रिलीज होत असेल तर मी खूप एक्सायटेड असतो आणि जॉनर म्हणून हॉरर माझा हा फेवरेट जॉनर आहे.
ओके. आणि या मालिकेमध्ये नातं फार महत्त्वाचं आहे असं एकंदरीत दाखवलं जातं आणि झी मराठीसुद्धा नात्याला फार अशी जपून ठेवणारी आहे. सो तुझ्यामते नातं म्हणजे नेमकं काय, नातं नेमकं कसं असावं?
नातं समजून घेणारं असावं, एकमेकांच्या आयुष्यात व्हॅल्यू ॲड करणारं असावं,
हं.
येस, ह्या पलीकडे I guess the most important thing is तुम्ही मी तुझ्या आयुष्यात एक मित्र म्हणून काय ॲड करू शकतो ज्याच्यामुळे तुझी एक व्यक्ती म्हणून ग्रोथ होईल.
हं, हं.
ह्या पलीकडे this is the most important role of of a person I I believe.
ठीक आहे, शेवटी प्रेक्षकांना काय बोलशील जाता जाता?
अख्ख्या टीमने, झीची टीम असो किंवा प्रोडक्शन हाऊस असो किंवा ॲक्टर्स, टेक्निशियन्स असो, हा वेगळ्या लेवलचा एक शो आहे आणि तुम्हाला त्याचा अंदाज प्रोमोवरून मिळेलच. ज्या प्रकारचे प्रोमोज आता रिलीज केले जात आहेत. अत्यंत डिटेल्ड शो आहे. खूप मेहनत करून लिहिले, म्हणजे मेहनत घेऊन लिहिला गेलेला शो आहे. तर तुम्हाला हा शो बघा बघण्यात खूप मज्जा येणार आहे याची मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. आणि फक्त असं एक फॅन्टसी फिक्शन किंवा हॉरर त्यातला शो नाही आहे, हा एक कंप्लीट एंटरटेनर एंटरटेनर शो आहे. आणि त्या अर्ध्या तासात तुम्हाला मी जे बोलतो आहे ते तुम्हाला पटेल याची मला खात्री आहे. सो प्लीज बघायला विसरू नका. Tula Japnar Ahe, Monday to Saturday साडेदहा वाजता झी मराठीवर. आणि तुमची जी काय कॉमेंट असेल, प्रतिक्रिया असेल, आम्हाला कळवा इन्स्टा पेजवर. ते आम्ही सिरियसली घेण्याचा प्रयत्न करू. त्यानुसार आम आम्ही जे होत असेल तेवढं करण्याचा प्रयत्न करू.
Okay, so thank you so much आणि ऑल the best. खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.